पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या मौजे पिंपरखेड येथे दहा दिवसापूर्वी कुमार रोहन विलास बोंबे याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आणि मोठे आंदोलन झाले आणि बिबट्या प्रश्न देशभर गाजला. त्या पार्श्वभूमीवर अनेक नेते, मंत्री, अधिकारी आले. बारा नोव्हेंबर रोजी वनमंत्री गणेश नाईक आले होते. त्यांनी लोकांचा आक्रोश पाहिला. लोकांच्या अनेक मागण्यांना उत्तरे देत हा गंभीर प्रश्न लवकरच मार्गी लावू असे आश्वासन दिले. यावेळी हजारो शेतकरी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
कोरोनाच्या काळात. हो, घरी घरी येऊन अभ्यास घ्यायचा. हुशार होता. शाळेत कोणतंही काही असलं तर चुनचुनीत असं.
कोणत्या शाळेत होता तो?
आपल्या गावात पिंपर
कोणती शाळा? हायस्कूल?
हायस्कूलमध्ये नाही, जिप प्राथमिक शाळा पिंपर, जिल्हा परिषद. कधी मी नसलं तरी कोणी वाट्याने भेटले, नाना भेटू, कोणी भेटू, कोणी कोणत्याही संघ.
आत आल्यावर काय नाही सांगितलं?
नाही, प्रत्यक्ष येऊन पाहणी करून गेले घटनास्थळी.
वनमंत्र्यांनी काय शासकीय नोकरीचा पण तुम्हाला काहीतरी शब्द दिलाय?
हो, म्हणले. हो, बोलले ना ते, बोलले.
वन खात्याचं.
गणेश नाईक साहेब बोलले.
तुम्ही इथे एकटेच राहता का? चौघ जण आहे काय? आणि ते मागे जे वारले होते ते पलीकडे राहतात का ती?
हा, शिवकन्या ना आमच्याच वाड्यातले, खालच्या माळ्यात आहे.
अच्छा अच्छा, मला वाटतं शेजारी राहतात का काय?
शेजार नाही, खाल.
खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात. अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता. आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं, पूर्वी तेवढं नव्हतं. जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी आहे, म्हणजे आमचं घर हे ऊसाचं शेत आहे, असे भास निर्माण व्हायला लागला. आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघाचे हल्ले होतात आणि झाले, त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली. सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि जस्ट नुसता असा तो वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल. तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील. किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो. आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला मानिटोला की चाळीस वीस आहेत आणि मी वनताराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर, ते आलेच अधिकारी, आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा. या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण दिले जातील. आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत, त्या ठिकाणी
Hello hello
आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत, तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवणार होतो.
hello hello
पण खरं म्हणजे मगाशी वक्तव्यात सांगितलं की जीवाची किंमत तर पण वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही.
okay.
आणि हे जीव गेले याच्याविषयी जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही. याकरता आता नसबंदी हा पर्याय मगाशी असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या, आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात अशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशी झालेली आहे. आता ह्या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शासन, ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला लागतं. खरं आहे की लोकांचा जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही, परंतु लोकांचा जीव जाता कामा नये. ह्याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे. गावागावात वनमित्र केले जातील, त्यांच्या मदतीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल. आता यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील, खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही, परंतु त्यातल्या त्यांना थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल. एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाईक साहेब जरा याच्यावर तुम्ही, अजितदादांनी पण विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही हात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा. म्हणजे सतर्क झालेली यंत्रणा, लोक सतर्क झालेली आहेत आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल. अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल. आता याच्यापुढे घटना नको, झालं पुरे झालं. आणि त्याकरता बिबटे आता एखादा महिना नसल्या म्हणत तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका, सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा. आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आहे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून, ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला, दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला, कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा आणि मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्याने झेप घेतली, त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला. अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा. आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो, शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो. या घटनाबद्दल या बोंबे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलोय. त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही, एक माणूस म्हणून मी आलेलो आहे. आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं. आणि तो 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 म्हणजे गुन्हे ते नावप्रती आहेत, त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही. बाब अशी की त्या बिबट्याला तर मारलाच आपण, शूट ॲट साईटच करून टाकला त्याला, तो राहिला का? आता ऍटलिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्यातून कमी झाला. आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन the spot त्याला शूट करून टाकायचं. रंभावकरजी, shoot at the site. Okay.
किंवा माधव गाडगिळांनी देखील याच्या संदर्भामध्ये परवा एक लेख देखील प्रसिद्ध केला. पूर्वीच्या काळ पद्धतीने शिकार केली जायची का त्यावेळी देखील प्राण्यांची, हिंस्र प्राण्यांची संख्या मोठी होती. त्याचं राहण्याचं ठिकाण वनात आहे, पण आता तो ऊसामध्ये आलाय, त्याला कोल्हे आहेत, ससे आहेत, हे सगळं खायला भेटतं, कुत्री देतात आणि ते कमी पडलं तो मानवावर हल्ला करतो. म्हणून याची संख्या नेमकी किती आहे हे ना तुम्ही सांगू शकत ना वन विभागाचे अधिकारी सांगू शकत. म्हणून मानवी विभागामध्ये जे बिबटे आहेत याला दिसत्या क्षणी गोळ्या घालणं हा एक त्याच्यामधला ठाम पर्याय त्या ठिकाणी आहे. याच्याबाबत आपण हे करावं. नसबंदीचा विषय आहे काय ते आहे त्याच्या मी खोलात न जाता की या संदर्भामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की परवाच्या दिवशी जी काय घटना झाली, दुःखित अशा प्रसंगाचा सामना नाईक साहेब आपल्याला दिवाळीच्या कालावधीमध्ये करावा लागला. ज्यावेळी बारा तारखेची घटना भागुबाई जाधव आजींची झाली ऑक्टोबरला, त्यावेळी सोळा तारखेला साहेबांना आपण कळवलं होतं आणि साहेबांनी मान्य केलं की मी तिथं कुटुंबाला भेट द्यायला येईल. दरम्यानच्या काळात दिवाळी आणि पाडव्याच्याच दिवशी साहेब बावीस तारखेला दुसरी घटना शिवन्या बोंबेची इथून एक किलोमीटर अंतरावरती याच परिवारातील दुसरी दुर्घटना घडली आणि त्या लहान कन्येला देखील बिबट्याने सकाळी साडेनऊ वाजता सकाळी तिला त्या ठिकाणी हल्ला करून ही तिसरी घटना दोन नोव्हेंबरला सायं दुपारी साडेतीनच्या दरम्यान झाली आणि त्याच्यामध्ये रोहितचं दुर्दैवी असं जाणं झालं.
आता होऊ नये त्या घटना खूप झाल्या. साहेबांना आतमध्ये देखील सांगितलं की गेले एक तीन एक वर्षाचा जर विचार केला तर जांबूत आणि पिंपरखेडमध्ये साहेब दहा लोकांचा हा दुर्दैवी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. सगळे शेतकरी लोक आहेत, अनेक जखमी देखील झालेले आहेत आणि शेतात काम करणं, शाळेत मुलांना पाठवणं हे सुद्धा गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. मोटरसायकलवर जरी माणूस चालला, इथं तीन ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या सर्वांना तर आहेत, त्याच्याबाबत काही दुमत नाही. आम्ही रास्ता रोको केला केला आम्ही काय म्हणत नाही, आम्ही केलाय, परंतु हे जे काय केलं कुठंतरी सरकार कमी पडतंय म्हणून जनतेला रस्त्यावर यावं लागलं आणि आमच्या लोकांच्या रक्षणाकरता जुन्नर आंबेगाव खेड शिरूरमध्ये चाळीस लाखापेक्षा अधिक नागरिक राहतात, यांच्यासाठी केलं. आम्हाला वाटत नाही का हा आम्ही गुन्हा केला. ट्रॅफिक ज्यावेळी जाम होतं त्यावेळी लोकांना रोज चाकणला तीन तीन चार चार थांबावं लागतं. मी अधिक वेळ न घेता जे गुन्हे दाखल आहेत, आपलं स्टेटमेंट देखील आम्ही ऐकलं होतं, आशाताई देखील आल्या होत्या, त्यावेळी त्यांनी तुम्हाला निवेदन दिलं, आपलं फोनवर बोलणं झालं, मी देखील एक निवेदन आपल्या ऑफिसला दिलं. तेव्हा आपण लवकरात लवकर याच्यावरती ठोस निर्णय घ्यावेत. शेतीला आठ तासच्या ऐवजी बारा तास आमची मागणी का दिवसाच दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत वीज मिळाली पाहिजे. आणि ह्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता जिथं आता स्टाफ जर कमी असेल तर महाराष्ट्र शासनाच्या वन विभागात अन्य ठिकाणी जिथं कामाचा लोड कमी आहे तिथला स्टाफ काही दोन तीन महिन्याकरता तो इकडे डायव्हर्ट करावा आणि इथं जास्तीत जास्त लोक नेमणूक करून पिंजरे लावून काही बिबटे शूट करून त्याचा बंदोबस्त करावा आणि पकडलेला बिबट्या पुन्हा कुठेही न सोडता तो थेट इतर राज्यात जे झू आहेत त्याच्यामध्ये पाठवावं, एवढीच विनंती. एवढ्या घटना झाल्यानंतर जिल्हाधिकारी, वनमंत्री अथवा पालकमंत्री यांनी येऊन प्रत्यक्ष येण्याचा हेतू साहेब एवढाच होता की आल्यानंतर फील्डमध्ये की घटना ज्या ठिकाणी घडतात तिथली परिस्थिती कशी आहे ही आपण पाहावी आणि तदनंतर आपल्याला निर्णय घेणं सोयीस्कर होईल. जनतेचा आक्रोश हा मोठा होता, कारण आजपर्यंत छप्पन्न लोक आणि जनावरं वीस हजारापेक्षा अधिक दगावलेले आहेत. शासनाने नुकसान आर्थिक जरी त्या ठिकाणी दिली तरी त्यांनी कुटुंबाला आधार जरूर मिळतो, पण गेलेला माणूस परत त्या ठिकाणी मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ना ऊस तोडणी कामगार इथं यायला सुद्धा घाबरतो, शेतमजूर बाहेरचे यायला देखील घाबरतायत. आता वन विभागाच्या देखील त्यांनी त्यांच्या काही अडीअडचणी सांगितल्या, त्या तुमच्याकडे पण नोटद्वारे असतील. आम्ही पाहतोय की या परिसरामध्ये पिंजऱ्यांची संख्या कमी आहेत. आता रोज पाच पाच दहा दहा परवाच्या निर्णयानंतर पिंजरे यायला लागलेले आहेत. पण आमच्या निदर्शनात असं येतंय की एकदा त्या पिंजऱ्यामध्ये गेलेला वाघ बिबट्या हा परत त्या पिंजऱ्यात जात नाही, हे नव्वद टक्के खरं आहे असं आमचं ठाम मत आहे. तो येतो, त्याच्या भोवती फिरतो, परंतु आतमध्ये काही जात नाही.